सगळ्यांना गुड मॉर्निंग. आता एवढ्या सकाळचे वाजले आहे, सात वाजले आहे. माझी आंघोळ झाली, चहा पाणी झालं. तर मी चालली आहे, जसं सांगितलं घरातले लग्नाला गेले आहे, मीच नव्हती गेली. आणि कबीर घरी आहे, रानू आहे, कबीर आहे, दोघंजणं घरी आहे. तर मी चालली आता साडेसातच्या गाडीने अमरावतीला. तर चला आता निघतो मी आणि पटपट चहा पितोय. बघा माझा चहा चालू आहे. पहिले घरातले सगळे कामं करून घेतले, कारण का कबीर काय आमच्या घरात कामं करणार नाही, दिवसभर तसंच ठेवणार, मनात आलं तर करतं, नाही तर नाही करत. पण तिकडून आल्यावर खूप जिवार येते, म्हणून आताच पूर्ण तयारी करते. आणि इतकं गरमीमध्ये साडी घालायचं इतकं जिवार येते, पण गावाला जायचं आहे. गावाला जायचं म्हणजे लग्न म्हटलं म्हणजे सगळेच जण तिथे असतात, त्याच्यामुळे पहिले साडी घातली म्हणून. नाहीतर माझा मुलगा म्हणते मम्मी ड्रेस घालणं किती गरमी आहे. म्हटलं नाही बाबू, गावाला जावं लागते आपल्याला, गावामध्ये सगळे येतात तर चांगलं वाटत नाही ड्रेसवर, नाही का. तर चला आता पटकन चहा पितो आणि निघतो, भेटू आपण घरी.
Hours later.
तर अमरावतीला मी बसने इथपर्यंत आले, नागपूर अमरावती बसनी. मग इथं गाड्या बदलत जावं लागते, तर गाडी नाही राहत डायरेक्ट, त्याच्यामुळे यांनी मला घ्यायसाठी मग गाडी पाठवली होती. हे घरीच होते, लग्नाचं कार्य आहे त्याच्यामुळे ते सगळे तिथेच होते. चला आली मी आता लग्न घरी, आता जेवण झालं माझं आणि आमची फॅमिली बाहेर बसली आहे मस्त सगळेजण. तर आता आम्ही सगळेजण मस्त बाहेर बसलो आणि माझे सगळेजण वाट बघत होते, कारण की सगळ्यांनी मस्त एन्जॉय केला होता सकाळी. मला थोडासा लेट झाला यायला, त्याच्यामुळे सगळे म्हणत होते वहिनी लेट आल्या. आणि मग थोड्या वेळानं आम्ही ते सगळे आमची मुलं नवीन पिढी ज्यांचे आता लग्न होणार पुढची पिढी, तर इथे आम्ही सगळ्यांनी मस्त डान्स म्हणजे चालू होता इथे सगळेजणं. तर मुलगी नवरी पण होती इथे, तर आम्ही सगळेजणं मग हशी मजाक चालू होती आणि डान्स माझ्या आधी खूप केला यांनी डान्स इथं. म्हणून वहिनी तुम्ही आला तर चला म्हणे एक डान्स, पुन्हा गाणे लावले आणि पुन्हा डान्स केला. मग तर अशी धमाल मस्ती. माझं कुटुंब खूप मोठं आहे, छोटं नाही आहे, त्याच्यामुळे चुलत मावस सगळेच आम्ही असं आमच्यामध्ये आहे नाही का हे आपले सख्खे चुलत, जॉईंट कुटुंब आहे, मोठं कुटुंब आहे आमचं. तर कोणतेही कार्यक्रम असो सगळे आम्ही फुल मस्ती एन्जॉय करतो आणि मला खूप आवडतात जेव्हा आपल्या गावातला कार्यक्रम असतो. मी नेहमी सांगते गावातले कार्यक्रम खूप भारी असतात, खूप मनापासून एन्जॉय करतो आम्ही. तर मग.
तेच ना दादा, ये रे, कपल डान्स चालू आहे.
अरे वा वा वा, असं नसते. हा, चला नाचा.
Four hours later.
तर आता मी आली आहे लॉनमध्ये. गावामध्ये सुद्धा मस्त लॉन झाला आहे, आता नवीन आहे आणि मी इथे पहिल्यांदा आली आहे या लॉनमध्ये. खूप मस्त आहे, मोकळं आहे आणि मस्त थंडीगार हवा चालू होती. कूलरचं काम नाही, बिलकुल गरमी नव्हती होत. गावाचं वातावरणच वेगळं असतं एक.
आमच्यात तयार झाल्या, आम्ही सगळे लॉनमध्ये आलो आहे. इथं चालू आहे फोटोशूट. माझे मोठी जाऊ आणि गौरी. बघा, गावामध्ये सुद्धा मस्त लॉन आहे, छान आहे. आमच्या गावामध्ये खेडं असून वाटत नाही, इतकं छान. बघा लॉन किती सुंदर आहे, मोठं आहे. आता लोक येणं चालू झाले, आम्ही सातच वाजले आहे.
तर इथं चालू होते आमच्या रील बनवणं आणि कसं या म्हणजे पूर्ण फोटोशूटमध्ये मी बऱ्याच ठिकाणी मिस होती. जे व्हिडिओ लग्नाचे शूट करत होते ते त्याच्यातले काय व्हिडिओ होते त्याच्यात मिक्स करायचे ते त्यांना, म्हणून त्यांनी पण व्हिडिओ काढले होते, कारण का हे बाकी सगळे होते, फक्त मीच नव्हती. तर इथे छान आम्ही सगळ्यांनी मस्त कार्यक्रम, आमचे व्हिडिओ सगळं काढले, छोटे छोटे शॉर्ट व्हिडिओ तुम्ही बघितले असेल. तर इथे आता मुलगा आणि मुलगी आले आहे, तर मस्त फटाके फुटत आहे. खूप छान के केलं लग्न, म्हणजे आपल्या आपल्या पद्धतीने जसं म्हणतो तसं खूप छान केलं. मुलगा इथं राहत नाही, मुलगा आणि मुलगी पुण्याला असतात, पण गावातूनच लग्न करायचं होतं सगळ्यांना आणि त्याच्यामुळे सगळे लोकं पण येतात ना कुटुंबातले म्हणून. तर इकडे आता वंदना चालू आहे, रिसेप्शन आहे तरी वंदना वगैरे सगळं घेतल्या जाते इथे आणि खूप छान वाटत होतं, खूप सुंदर केलं.
आता शहरासारखी पद्धत गावामध्ये सुद्धा कर केल्या जाते आणि खूप छान सोय होती लॉनमध्ये. मला वाटलं नव्हतं पण खूप मस्त सोय होती इथे जेवणाची. जेवण तर इतकं भारी झालं होतं ना, खूप मस्त जेवण, म्हणजे बफेच होता आणि व्यवस्थित सगळं, म्हणजे असं वाटत नव्हतं का हे लग्न खेड्यातलं आहे म्हणून. इतकं मस्त लग्न केलं मुलांनी आपल्या पद्धतीने. आणि दोन तीन वर्षापासून आमच्या फॅमिलीमध्ये लग्न नव्हतं झालं, त्याच्यामुळे या लग्नामध्ये सगळ्यांचा उत्साह होता. आणि आता लग्नाची सुरुवात झाली आहे, म्हणजे आमच्या फॅमिलीमध्ये कुटुंबामध्ये मुलं भरपूर आहेत, मुली कमी आहे. तर आता त्यांच्या लग्नाची सुरुवात या वर्षीपासून चालू झाली. आता दरवर्षी एक दोन लग्न तर राहणारच राहणार. तर खूप एन्जॉय तुम्हाला बघायलासुद्धा मिळणार. तर कशी वाटली जोडी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि भरभरून नवीन दाम्पत्यांना शुभेच्छा द्या.
आमचे झाले सगळ्यांचे जेवण, फायनली प्रोग्राम झाला आहे. आता लॉन बघा मस्त खाली खाली झाला आहे, मस्त झालं जेवण घेवण. आणि खूप फोटो काढले आम्ही, खूप व्हिडिओ नाही काढले पण फोटो खूप काढले आम्ही इथं सगळ्या फॅमिली. एवढी मोठी फॅमिली असले ना तर व्हिडिओ काढणं नाही सुचत आणि गावामध्ये ना चांगलं नाही वाटत, म्हणजे मला नाही चांगलं वाटत, सवय नाही आहे ना म्हणून. चला आता थोड्या वेळानं आम्ही घरी.
तर असं झालं लग्न. आता झाली आहे सकाळ, दुसरा दिवस आहे आणि तुम्हाला आम्ही खूप उशिरा उठलो आज सगळेजण, साडेआठ कोणी पावणे नऊ, काही जण तर माणसं झोपलेलेच आहे. तर आता बस उठून चहा पाणी करतो. आणि तुम्हाला कसं वाटलं माझ्या फॅमिली, माझं कुटुंब, आणि खूप व्हिडिओंना भरभरून तुम्ही सपोर्ट केला शॉर्ट व्हिडिओला, त्याच्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये आता नागपूरला.